Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय आपण ज्या क्षणांची वाट बघत असतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, इतक्या दिवस तोंड लपवणारा राकेश जो आहे तो आता या आपल्या अर्णवच्या घरामध्ये आलेला असतो आणि आपल्याला घरामध्ये ईश्वरीला एकांतात कसं भेटता येईल याचे स्वप्न जे आहे तो हा राकेश रंगवत असतो. परंतु मित्रांनो, राकेशने ह्या अगोदर ईश्वरीशी लग्न करण्याचं सुद्धा खूप स्वप्न बघितलेलं असतं, परंतु त्याचं एकही स्वप्न जे आहे ते पूर्णत्वास म्हणजे पूर्ण झालेलं नसतं. आणि ऐन लग्नाच्या वेळी मोक्याच्या वेळी हा राकेश गायब झाल्यामुळे आपल्या अर्णवने ईश्वरीशी लग्न केलेलं असतं. त्यानंतर आता हा लग्न मोडलेला जो राकेश आहे तो खूप इकडे तिकडे आपला तोंड लपून राहत असतो आणि अक्षरशः आता दसऱ्याच्या मुहूर्तावर तो घरी आलेला असतो. परंतु जेव्हा ही ईश्वरी सुद्धा ह्या अगोदर ह्या राकेशवर जो आंधळा विश्वास जो ह्या ईश्वरीने ठेवलेला असतो त्याचं सुद्धा खूप मोठं सत्य ईश्वरी समोर आलेलं असतं. राकेश हा फक्त एक पापी मनाचा नालायक माणूस आहे एवढं आता ह्या ईश्वरीला कळून चुकलेलं असतं. त्यामुळे खरोखर अर्णव सर जे आहेत ते खरोखर खूप चांगले आहेत आणि आपण इतक्या दिवस ह्या राकेशवर विश्वास ठेवून खूप मोठी एक चूक केली आणि आज खरोखर त्या चुकीचा इतका काही पश्चाताप होतो, कारण प्रत्येक वेळेस आत्तापर्यंत ह्या राकेशने ईश्वरीशी किती खोटं बोलण्याचा प्रयत्न केला होता आणि आत्तापर्यंत आपल्याला राकेश किती वेळा भेटला आणि जेव्हा काय काय बोलला हे सुद्धा सर्व आता ईश्वरीला आठवलेलं असतं आणि खरोखर राकेश खूप नालायक माणूस आहे हे ईश्वरीला कळून चुकलेलं असतं. परंतु मित्रांनो, आता ईश्वरीला ह्या अंजलीला सुद्धा काही सत्य जे आहे ते सांगता येत नसतं, कारण एकीकडून ही अंजली जी आहे ती प्रेग्नंट असते, दुसरीकडून आपण जर अंजली ताईंना काही सांगितलं तर त्यांना काही प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे ही ईश्वरी आता आपल्या तोंडावर बोटच ठेवून असते. दुसरीकडे राकेशचं जे सत्य आता ह्या ईश्वरीला समजलेलं असतं ते ह्या ईश्वरीने आपल्या अर्णवला सुद्धा सर्व काही सांगितलेलं असतं आणि अर्णवने ईश्वरीला सांगितलेलं असतं की हे बघ ईश्वरी, तू अजिबात घाबरायचं नाहीये, मी त्या माणसापासून तुला वाचवणार, कधीच त्याच्या तावडीत तुला जाऊन देणार नाहीये. ज्यावेळेस दसऱ्याच्या मुहूर्तावर ही ईश्वरी जेव्हा घरामध्ये तिखट जिलेबी बनवत असते आणि त्यावेळेस हा राकेश किचनमध्ये जाऊन या ईश्वरीला मला तू जिलेबी जी आहे ती नाजूक हाताने भरव असा आग्रह करत असतो, तेव्हा ईश्वरीने अगदी स्पष्ट शब्दामध्ये या राकेशला बजावून सांगितलेलं असतं की माझा तुला अजिबात स्पर्शसुद्धा होणार नाही आणि मी तुला जिलेबी पण भरवणार नाही, तू एक जनावर आहे. जनावर ह्याच भाषामध्ये ह्या ईश्वरीने या राकेशची लायकी दाखवून दिलेली असते. दुसरीकडे राकेश बोलतो की अगं तू किती जरी मला बाजूला करण्याचा प्रयत्न केला तरी मी तुला एक ना एक दिवस एकांतात गाठेलच, असं ही ईश्वरी या राकेशला बोलत असते. आणि ज्या ज्या वेळेस मित्रांनो ईश्वरी आपल्या रूममध्ये जात असते त्यावेळेस तिला राकेशचं सर्व बोलणं आठवत असतं, परंतु ती कुणालाच काही सांगू शकत नसते, फक्त अर्णवलाच एकटी मनातलं आपल्या सांगू शकत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरीच्या मनामध्ये जो काही आपल्या अर्णवविषयी राग असतो तो हळूहळू कमी झालेला असतो आणि ती आता अर्णवच्या प्रेमात पडायला सुरू झालेली असते. कारण आता ईश्वरी ही घरातील आपली गणू बाप्पाची मूर्ती जी आहे त्या मूर्तीसमोर जाते, हात जोडते आणि बोलते की गणू बाप्पा, अरे गणू बाप्पा, ह्या अगोदर माझा आणि अर्णव सरांचं जे दोस्तीचं नातं होतं ते तर पुन्हा सुरू होऊ शकतं ना, कारण अर्णव सर हे खूप चांगले आहेत. असं पण ही ईश्वरी जेव्हा गणू बाप्पासमोर हात जोडत असते तेव्हा पाठीमागून अर्णव येऊन सर्व काही ऐकत असतो. इकडे अंजली जी आहे, अंजली पण घरात असते. दुसरीकडे आता दसऱ्याच्या दिवशी जो काही सोनं देण्याचा कार्यक्रम असतो त्यावेळेस सर्वजण एकमेकांना सोनं देत असतात आणि त्याच वेळेस आता ईश्वरी जी आहे ती सर्वांना जेव्हा सोनं देत असते तेव्हा राकेश तिथे जातो आणि राकेश लगेच ईश्वरीला सोनं देतो. परंतु आता ईश्वरी ते सोनं आपल्या हातात घेते. ईश्वरीने ते सोनं आपल्या हातामध्ये घेताच ईश्वरी लगेच इकडे हा राकेश समोर येऊन उभा राहतो आणि आपल्या हातातलं सोनं जे आहे ते ईश्वरीला देतो आणि लगेच बोलतो की ईश्वरीजी सोनं घ्या. आणि त्याने आता या ईश्वरीचे दोन्ही हात घट्ट पकडलेले असतात, परंतु तो ईश्वरीचे हात सोडायला काही तयार नसतो आणि हे सर्व अर्णव बघत असतो. कारण मित्रांनो, अर्णवची चांगलीच बारकाईची नजर ह्या राकेशवर असते, कारण राकेशचं सर्व सत्य अर्णव समोर केव्हाच गेलेलं असतं. आता हा राकेश जो आहे तो ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी आपले हात सोडण्याचा प्रयत्न करत असते तरी सुद्धा राकेश हात सोडत नसतो. तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो ह्या राकेश समोर येतो आणि बोलतो की अहो जिजू, कुणाचे हात एवढे घट्ट पकडायचे नसतात आणि जरी पकडले तर ते टपकन सोडायचे असतात, कशाला तुम्ही एवढा वेळ हात धरलेत, असं पण हा अर्णव जेव्हा या राकेशला बोलत असतो त्यावेळेस मात्र आता राकेश या ईश्वरीचे हात सोडतो. त्यावेळेस आता ही अंजली जी आहे ती बघत असते. आता इकडे राकेश लगेच या अर्णवकडे बघतो. अर्णव बोलतो की जिजू एक काम करा ना, अहो कंपनीचं थोडंसं काम आहे, तुम्ही त्यासाठी बेंगलोरला जाता का हो? त्यावर आता हा अर्णवचा जो काही डाव आहे तो राकेशच्या केव्हाच लक्षात आलेला असतो आणि राकेश बोलतो की नाही नाही, मी अजिबात बेंगलोरला जाणार नाही, कारण मी आता असं ठरवलं आहे की इथून पुढचा जो वेळ आहे तो फक्त माझ्या अंजलीशी घालवायचा, कारण मी आत्तापर्यंत फक्त बाहेरच होतो, माझ्या अंजलीला मी वेळ देऊ शकलेलो नाही आहे, त्यामुळे मी असं ठरवलं आहे की माझा आता जो काही वेळ आहे तो मी अंजलीलाच पूर्णपणे देणार, असं हा राकेश जेव्हा या आपल्या अर्णवला सांगत असतो त्यावेळेस आता अर्णव बोलतो की हो का, बरं जाऊ द्या जिजू मग. त्यावेळेस इकडे आता हा राकेश थोडा विचार करतो आणि पुन्हा ह्या अर्णवला बोलतो की एक काम कर, बेंगलोरला मी जायला तयार आहे, परंतु मी एकटा जाणार नाही, मी अंजलीला घेऊन जाणार, असं हा राकेश या अर्णवला बोलतो. त्यामुळे तुला जर तिकीट बुकिंग करायची असेल तर आमच्या दोघांचीही कर, असं पण हा राकेश जेव्हा अर्णवला बोलत असतो. आता इकडे मामी तर खूपच खुश होतात, कारण मामींना सुद्धा ह्या राकेशचं काही सत्य माहीत नसतं. दुसरीकडे अंजली जी आहे, अंजली लगेच खुश होते आणि बोलते की वा, मला आता यांच्याबरोबर बेंगलोरला जायचं. त्यावेळेस इकडे अर्णवला आणि ह्या ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण दोघांनाही माहीत असतं की हा नी नालायक जर ह्या अंजली ताईंना इकडे बेंगलोरला घेऊन गेला तर तो काही करू शकतो असं या दोघांना कळून चुकलेलं असतं. तेव्हा आता इकडे अर्णव काय अंजलीला बेंगलोरला जाऊन देत नसतो. तो बोलतो की नाही नाही, ताईला मी बेंगलोरला जाऊन देणार नाही. आता अंजली बोलते की अरे चिंटू, तू असं काय करतोस? शेवटी माझा तो नवरा आहे आणि त्यांना पण वाटत असेल की त्यांनी मला बेंगलोरला नेवं, मग तू असं का करतोस? तेव्हा अर्णव बोलतो की हे बघ ताई, नाही जाऊन देणार मी तुला बेंगलोरला. आता इकडे हा राकेश बोलतो की माझी बायको आहे, मी माझं बघेल ना. तेव्हा आता इकडे हा अर्णव असं जेव्हा ऐकतो तेव्हा तो रागाने रूममध्ये निघून जातो. त्यावेळेस इकडे ही अंजली जी आहे ती राकेशला बोलते की मी चिंटूला समजवते. अंजली सुद्धा या अर्णवच्या पाठीमागे जाते आणि बोलते की चिंटू तुला काय झालं? अरे चिंटू, अरे जाऊ दे, मी त्यांच्याबरोबरच जाते, माझ्या नवऱ्याबरोबरच जर मी बेंगलोरला जाते तर काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा आता अर्णव काहीच बोलायला तयार नसतो, कारण मित्रांनो त्याचा नाईलाज असतो, त्याला काही बोलता येत नसतं. तेवढ्यामध्ये इकडे आता ही अंजली जी आहे ती चिंटूला बोलते की चिंटू तुझा असा चेहरा का पडला? अरे चिंटू, मला नाही असा तुझा चेहरा पडलेला आवडत, तू अगदी टेन्शन फ्री राहा. असंही जेव्हा अंजली बोलत असते त्यावेळी चिंटू थोडासा हसतो म्हणजे अर्णव. त्यानंतर मित्रांनो अर्णव आणि ईश्वरी हे रूममध्ये येतात. तर ईश्वरी अर्णवला बोलते की काय करायचं सर आता? अहो मला तर वाटतं की आता नेमकं अंजली ताईला सुद्धा आपल्याला बेंगलोरला नेमकं जाऊन द्यायचं नाहीये, परंतु तो राकेश जो आहे तो ऐकायला तयार नाही. आता नेमकं काय करायचं असं हे ईश्वरी आणि अर्णव जे आहे ते एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा आता अर्णव बोलतो की मला काहीतरी करून निर्णय काहीतरी बदलावाच लागेल असं हा अर्णव बोलत असतो. ज्यावेळेस इकडे आता अर्णव आणि ईश्वरी विचार करत असतात तेव्हा अर्णव बोलतो की मिस इंदोर मला एक बोलायचे, बोलू का? तेव्हा ईश्वरी बोलते की काय हो अर्णव सर बोला ना. तेव्हा अर्णव बोलतो की यावर आपल्याला एकच पर्याय आहे, आता आपल्याला ताईला सुद्धा बेंगलोरला जाऊन द्यायचं नाहीये, मग आपण एक काम करूयात, आपणच दोघे बेंगलोरला हनीमूनसाठी जाऊयात. असं जेव्हा आता हा अर्णव या ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघत असते. थोडीशी ती अगोदर कन्फ्यूज झालेली असते, परंतु अर्णव बोलतो की प्लीज माझ्या ताईसाठी ईश्वरी तयार हो ना, कारण एवढाच एकमेव पर्याय आहे. आपल्याला जर दोघांना इथून बाहेर पडायचं असेल तर हेच करावं लागणार आहे. तर ईश्वरी बोलते की ठीक आहे सर, मी तुमच्याबरोबर बेंगलोरला यायला तयार आहे. असं जेव्हा ईश्वरी या अर्णवला बोलते त्यावर अर्णव पण खुश होतो. इकडे अर्णव आता मामांना सुद्धा फोन करून सर्व सत्य सांगत असतो. मामाही खुश होतात. मामा बोलतात की अर्णव खरोखर तू हा जो काही निर्णय घेतला तो अगदी चांगला घेतला बरं का, असं पण इकडे अर्णवला मामा बोलत असतात. दुसरीकडे ईश्वरी खुश झालेली असते आणि आता ह्या राकेशपासून ईश्वरीला फक्त ह्या अर्णवला बाजूला करायचं असतं, कारण राकेशवर थोडासुद्धा ह्या अर्णवचा विश्वास नसतो. तर मित्रांनो आता अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही हनीमूनसाठी बेंगलोरला जाणार आहेत आणि जेव्हा हे सर्व सत्य राकेशला कळणार आहे तेव्हा राकेशची चांगलीच आता वाट लागणार आहे. तर नेमकं आता पुढे काय होणार हे सर्व बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.